जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. दशक सहावा, समास सहावा. कालपर्यंत आपण अठ्ठेचाळीस ओव्या पाहिल्या. समर्थांचा मुद्दा हा आहे की जे साधू असतात, संत असतात, त्यांचा निश्चय पक्का असतो भगवंताच्या ठिकाणी, कारण तोच एक शाश्वत आहे, बाकी सर्व मायारूप आहे हे निश्चयानं त्यांना माहीत असतं. आपण मात्र भ्रमात अडकलेलो असतो. आधी अंती तोच आहे, म्हणजे सृष्टीच्या आधीही तोच आहे, नंतरही तोच आहे, सृष्टीमध्ये सुद्धा तोच व्यापून आहे. हा निश्चय साधू संतांजवळ असतो. आपल्याला मात्र भगवंताचं स्वरूप न कळल्यामुळं आपण फक्त दृश्यातील देवाला मानतो. समोर मूर्ती असेल तर तिथे देव आहे, मूर्तीकडे पाठ फिरवली की देव नाही. भगवंताचं हे सर्व व्यापकत्व समजण्यासाठी शेवटी सद्गुरूंनाच शरण जावं लागतं, हे खरं आहे. आपल्याला समर्थ तिथपर्यंत नेतायत. जसं भातुकली खेळणारी लहान मुलं भातुकलीतल्या गोष्टींवरून एकमेकांशी भांडतात, तसं आपलं अज्ञानामुळं होतं. देवतांना दोष देणं, कधी देवतांवर अवलंबून राहणं, कधी स्वतःच्या प्रारब्धाला दोष देणं, तर कधी देवतांमध्ये शक्ती आहे म्हणणं, मग त्यांच्याकडे नवस मागणं किंवा नवस पूर्ण झाला नाही तर पुन्हा प्रारब्धाला दोष देणं वगैरे वगैरे. एक देव झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, असा पसारा वाढवत राहणं. खरा देव कोण आहे हे बाजूला राहतं आणि आपण भ्रमामध्येच अडकत राहतो, हे समर्थांनी आपल्याला सांगितलं. जोपर्यंत खरा संसार कळत नाही तोपर्यंत भातुकलीच खरी वाटणार, तसं आपलं झालेलं आहे. भगवंताचं खरं अस्तित्व ओळखण्यासाठी शेवटी संतांनाच शरण जावं लागतं. कुणी म्हणेल की आम्हाला माहीत आहे भगवंताचं सर्वत्र असणं, पण असं पहा, आपण कधी कोणत्या मंदिरात गेलो आणि भगवंताच्या मूर्तीपुढे उभे राहिलो की आपले भाव, आपलं वर्तन कसं असतं आणि पाठ फिरल्या फिरल्या आपलं वर्तन कसं बदलतं. एखाद्या साधू संतांच्या दर्शनाला गेल्यानंतर आपण अगदी नम्रपणे वागतो, बोलतो, तसंच नम्रपणे आपण घरी आल्यानंतर वागतो का? आपल्या घरच्यांशी, आप्तेष्टांशी तसंच प्रेमानं वागतो का?
आपण गोंदवल्याला गेलो, श्री महाराजांच्या समाधीपुढे उभे राहून अगदी हात जोडून प्रार्थना केली. महाराजांना साष्टांग नमस्कार घातला, प्रदक्षिणा घातल्या, शांत तिथे बसून नामस्मरण केलं, आरती झाली, मग प्रसाद भोजन घेतलं. श्री महाराजांचं अस्तित्व आपण क्षणोक्षणी अनुभवलं. पण जसजसं आपण गोंदवल्यापासून दूर जातो, पुन्हा आपल्या गावी येतो, घरी येतो आणि पुन्हा आपल्या कामांमध्ये अडकतो, ते अस्तित्व तितक्याच प्रखरतेनं आपण अनुभवतो का? अनुभवत असलो तर उत्तमच आहे, पण समाधीपुढे आपण कसं वर्तन करत असतो पहा. आपली बायको, मुले आपल्या आप्तेष्ट बरोबर असतील तर त्यांच्याशीही अगदी आदबीनं वागतो. आपण हे जाणून असतो की श्री महाराज इथे आहेत. मग श्री महाराज आहेत ही आपली जाणीव मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर कुठे जाते? अगदी काही जण प्रसाद घेत असताना सुद्धा विचित्र वर्तन करताना दिसतात. मंदिराच्या बाहेर पडल्या पडल्या सुद्धा वर्तनात बदल झालेला दिसतो. म्हणजेच महाराज सर्वत्र आहेत असा आपला निश्चय पक्का असत नाही. त्याचं कारण महाराजांच्या सार्वभौमत्वाची प्रचिती आपल्याला आलेली नसते. ती श्री महाराजांची प्रचिती भगवंताच्या नामात दडलेली आहे. जशी उपासना वाढेल तसं तसं उपासनेचं बळ वाढतं आणि तशी प्रचिती यायला लागते. समर्थ आपल्याला सांगतायत, या भ्रमामध्ये जो अडकलेला आहे तो सृष्टीला सत्यत्व देतो आणि ज्याला प्रचिती आलेली आहे तो सृष्टीचं मिथ्यत्व जाणून असतो. आता एकोणपन्नासाव्या ओवीत समर्थ काय म्हणतायत पहा. ऐसा सर्वांचा निश्चयो यदर्थी नाही संशयो वीतरेग आणि अन्वयो कल्पना रूप. ऐसा सर्वांचा निश्चयो म्हणजे मागं जे सांगितलं समर्थांनी तसा निश्चय साधूंचा असतो. म्हणजेच काय, तर आदी अंती भगवंतच दाटून आहे या बाबतीत त्यांना संशय असत नाही. भगवंताच्या स्वरूपाबद्दल संदेह असत नाही. ज्याचा असा भगवत स्वरूपाबद्दलचा निश्चय पक्का झाला त्याची जाणीव सृष्टीच्या मिथ्यत्वाबद्दल निश्चित असते. सृष्टीचा संहार आणि उभारणी हे सगळं कल्पनारूप आहे हे तो अंतरंगामध्ये जाणून असतो, त्यामुळे तो कुठेही अडकत नाही.
आता या कल्पनेमुळं किती प्रकारच्या सृष्टी निर्माण होतात ते समर्थ पुढे आपल्याला सांगतायत पहा. एके कल्पनेचे पोटी बोली जेती अष्टसृष्टी, तया सृष्टीची गोष्टी सावध ऐका. एकी कल्पनेची सृष्टी, दुजी शाब्दिक सृष्टी, तिजी प्रत्यक्ष सृष्टी जाणती सर्व. चौथी चित्रलेप सृष्टी, पाचवी स्वप्नदृष्टी, सहावी गंधर्वदृष्टी, ज्वरदृष्टी सातवी, आठवी दृष्टीबंधन, ऐशा अष्टसृष्टी जाण. यामध्ये श्रेष्ठ कोण सत्य मानावी. आपण ज्यावेळी जो अनुभव घेत असतो त्यावेळी तो त्या क्षणापुरता सत्य असतो, पण काळ हा प्रवाही आहे. काळ पुढे गेला की अनुभव बदलतो. मग आधी जे आपण सत्य मानलं ते सत्य धरावं का, असा मुख्य प्रश्न आहे. जसं आपण आत्ता जागे आहोत, जागेपणीचा आपला अनुभव अगदी खरा आहे. आपण झोपल्यानंतर समजा गाढ निद्रा लागली, आता गाढ निद्रेचा अनुभव सुद्धा खरा आहे. मग जागेपण खरं का निद्रा खरी? समजा आपल्याला स्वप्न पडलं, स्वप्नात काही सुखाचे प्रसंग आले, काही दुःखाचे प्रसंग आले, तर आपण जागेपणी कोण आहोत किंवा कोण होतो याची आठवणसुद्धा स्वप्नात आपल्याला असत नाही. स्वप्नात आपण जणू वेगळेच कुणीतरी असतो. आपण स्वप्नामध्ये जे काही अनुभवतो त्याच्याशी इतके तदाकार होऊन जातो की जणू ते आपलं जगच बनतं. तीच आपल्यासाठी त्यावेळी सत्यता असते. जोपर्यंत स्वप्न सुरू आहे तोपर्यंत ही सत्यता. जाग आल्यानंतर स्वप्नातील सृष्टीचं काय होतं? त्यावेळी मात्र ती खरी वाटत होती आणि आता जागेपणी जागृतीची सृष्टी खरी वाटते. तर मग यातली खरी कोणती, नेमकी सत्यसृष्टी कोणती, असा प्रश्न आहे. अशा पद्धतीनं एका कल्पनेतून दुसरी, दुसरीतून तिसरी असा आपला प्रवास सुरू असतो. आपण कधी रेल्वेनं प्रवास केला असेल तर रेल्वेचे डबे आतून एकमेकांना जोडलेले असतात. एका डब्यातून दुसऱ्या डब्यात, दुसऱ्यातून तिसऱ्या, असं काही लहान मुलं फिरत असतात पहा. मुलांना असं वाटत असतं आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेलो, पण प्रत्यक्षात ते रेल्वेमध्येच फिरत असतात जी रुळावरती असते. तसंच आपलं आहे. आपण भ्रमरूपी रुळांवरती प्रवास करत आहे. हे भ्रमरूपी रूळ आपल्या देहबुद्धीचे आहेत.
देहाला आपण सत्यता दिल्यामुळं त्याच्याच आधारावरती आपला हा प्रवास चालू आहे. आणि ती रेल्वे जसं रुळांना सोडून जमिनीवर येत नाही, तसं आपण आपली देहबुद्धी सोडून कुठेच जात नाही, देहबुद्धीमध्येच राहतो. आतल्या आत मात्र डब्यांमध्ये फिरत राहतो. कधी जागृत असतो, कधी स्वप्नावस्थेत जातो, कधी निद्रेत जातो वगैरे वगैरे. प्रत्यक्षतः रेल्वेमध्येच राहतो. जोपर्यंत हा भ्रम आहे, जोपर्यंत आपले देहबुद्धीचे रूळ आहेत, तोपर्यंत आपली गाडी बदलणार नाही. जो साधू आहे, जो संत आहे, त्याच्यापाशी ही देहबुद्धी असत नाही. त्यामुळे नेमकं काय सत्य आहे हे त्याला माहीत असतं. म्हणून सृष्टी नासिवंत जाणती संत महंत, सगुण भजावे निश्चित निश्चया लागी. आता मुख्य विषयाकडे समर्थ वळले पहा. इथंपर्यंत तर आपल्याला कळलं की आपण भ्रमात आहे आणि संत भ्रमात नसतात. पण आता प्रश्न असा येतो की या भ्रमातून बाहेर कसं पडायचं? माझ्या रेल्वेचे रूळ मी बदलायचे कसे? त्या रेल्वेमध्येच तर मी इकडे तिकडे धावतोय. समर्थ सांगतायत, सगुण भजनानं हा निश्चय साधू संतांचा पक्का झालेला आहे. तर या निश्चयासाठी सगुण भजनच आपल्याला करावं लागेल. आता सगुण हे भ्रमामध्ये येतं असं सांगणारे समर्थ सगुण भजनाचा पुरस्कार करतायत बरं का. म्हणजेच त्यांना आता उपासना पद्धती सांगायची आहे. असं पहा, सर्वच सृष्टी भ्रमरूप आहे, त्यामुळं अर्थातच आपला देह, आपण ज्या मूर्तीची पूजा करणार ती मूर्ती, हे सर्वच भ्रमामध्ये येतं. पण आपल्याला आपला देह टाकून उपासना करता येत नाही ही सुद्धा तथ्यता आहे. जसं की आपण नदीच्या एका काठावरती आहोत, आपला मित्र दुसऱ्या काठावरती आहे. मित्र नाही का तर मित्र आहे, कारण मित्राचं अस्तित्व मित्राला माहीत आहे, आपलं अस्तित्व आपल्याजवळ आहे. पण म्हणून आपली आणि मित्राची भेट झाली का? भेट होण्यासाठी आपल्याला नदी पार करावी लागेल. नदी पार केली आणि मित्राची भेट झाली तर आपण म्हणू की आता मित्राजवळ मी आहे. तसंच आपल्या बाबतीत आहे. आपण भ्रमामध्ये आहोत ही गोष्ट खरी आहे. भ्रमाचा पडदा पडला की भगवंताची भेट होणार हेही खरं आहे. पण आत्ता भ्रमामध्ये असताना जी साधने आपल्याजवळ आहेत ती वापरूनच आपल्याला हा भ्रमाचा पडदा पाडावा लागेल. जसं इकडच्या काठावर असलेले आपण आपलाच देह वापरून नदीच्या पलीकडे जाणार आणि मित्राला भेटणार.
तसंच आपल्याजवळचा देह, आपलं मन, बुद्धी ही आपली साधनं आहेत. ते म्हणजे आपण नाही हे आधी आपण पक्कं ठरवलं पाहिजे. सद्गुरू मुखातून हे आपल्याला लक्षात येतं. आपला देह हे केवळ साधन आहे, तसंच बुद्धी हे सुद्धा साधन आहे, मनही आपल्याला मिळालेलं साधन आहे. आता या साधनांनी प्रवास करणं म्हणजे सगुणोपासना आहे. देहानं आपण होडीत बसणार किंवा देहानं पोहत जाणार आणि मग पलीकडचा काठ येणार, तसंच सगुणोपासनेचं आहे. समर्थांनी आत्तापर्यंत भ्रमरूप सृष्टीचं वर्णन अशासाठी केलं की आपल्याला कळावं की आपलं खरं स्वरूप भ्रमामध्ये येत नाही, आपला देह भ्रमामध्ये येतो. या देहाला आपण सत्यत्व दिल्यामुळं आपण भ्रमामध्ये अडकतो. हा भ्रम आधी दूर करून, म्हणजे मी देह नाही हे समजून आपण उपासनेत राहणं गरजेचं आहे. देहाला सत्यत्व देत राहूनच आपण उपासनेमध्ये राहिलो की मग समर्थांनी पूर्वी सांगितल्याप्रमाणे अनेक पद्धतीचे आपण देव निर्माण करू, ते तुटले फुटले नष्ट झाले की दुःख करत बसू. मी उपासना केली आपण असं म्हणतो, अरे पण परमार्थामध्ये तुझा मीच विसरायचा आहे असं सद्गुरू सांगतात. मग मी उपासना केली या अहंकाराला जागा कुठे राहिली? हा अहंकार आपल्यापाशी आला कारण आपण म्हणजे देहच या समजातून आपण उपासना केलेली असते म्हणून. समर्थ आपल्याला शिकवतायत की आपण सच्चिदानंद परब्रह्म स्वरूप आहोत. खरा देव म्हणजे आपलं स्वरूपच आहे हे ध्यानात धरून पूजनात राहावं, सगुण भक्ती करावी. मग अशा वेळी सगुण हे भ्रमामध्ये येतं आणि मी पण भ्रमातच आहे असा तर्क उपस्थित केला तर आपल्याला उपासनाच करता येणार नाही. आपलं ब्रह्मस्वरूप आपल्याच जवळ असून आपण त्याला प्राप्त होऊ शकणार नाही. असं पहा, वयाची काही मर्यादा आल्यानंतर पूर्वी जसं डोळ्यांना स्वच्छ दिसत होतं तसं दिसेनासं होतं. मग आपण काय करतो? डॉक्टरांकडे जाऊन डोळे तपासून घेतो, किती नंबरचा चष्मा लागेल बघतो आणि चष्मा खरेदी करून तो घातला की आपल्याला स्वच्छ दिसायला लागतं. याचा अर्थ असा की आपल्यातील त्रुटी आपण आपल्याच प्रयत्नांनी दूर करतो आणि आपल्याला स्वच्छ दिसायला लागतं.
सगुणोपासना अशाच पद्धतीची आहे. सर्व काही भ्रमरूप खरं, सर्व काही मिथ्या खरं, पण त्यातीलच पदार्थ वापरून आपलं मिथ्यत्व आपल्याला बाजूला टाकता येतं. देहभाव जाणं हे महत्त्वाचं आहे. नामस्मरणामध्ये तो जाईल, ध्यानामध्ये तो जाईल, पूजनामध्ये तो जाईल. जोपर्यंत तो जात आहे तोपर्यंत घडणारी उपासना ही सगुणोपासनाच आहे. आणि निर्गुणोपासना केव्हा घडेल? जेव्हा आपणच निर्गुण होऊ तेव्हा. आपण देहभावावरती असताना निर्गुणोपासना शक्य नाही. त्यामुळे जोपर्यंत आपल्याजवळ आपल्या देहाची स्मृती आहे, आपल्या देहाची जाणीव आहे, तोपर्यंत सगुणोपासना अत्यंत महत्त्वाची आहे. आणि इथेच या समासातील अत्यंत महत्त्वाची ओवी आली. समर्थ म्हणतायत, सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारासार विचारे संत संगे. आत्ता जो आपण विषय पाहिला तोच विषय समर्थ आणखी खोलात जाऊन सांगतायत. सगुणाचाच आधार घ्यावा लागेल जर निर्गुण पदापर्यंत पोहोचायचं असेल तर. आपल्याच हातांनी आपले डोळे स्वच्छ करावे लागतील, आपल्याच हातांनी समोरची काच स्वच्छ करावी लागेल, मग पलीकडचं दृश्य स्वच्छ दिसेल. तसंच सगुण भक्तीचा आधार घ्यावा लागेल तर निश्चितपणे निर्गुणाचा अनुभव येणार. यासाठी दोन गोष्टींची गरज आहे. एक म्हणजे सारासार विचार आणि दुसरी म्हणजे संतसंग. आपण कोण नाही आणि आपण कोण आहे याचं भान अखंडत्वानं पाहिजे. हाच सारासार विचार आहे, हाच विवेक आहे. आपला देह, आपलं मन याच्या कोणत्याही पातळीवर येणारा कोणताही अनुभव जर आपण सत्य मानला तर त्या अनुभवामध्ये आपण गुंतणार हे निश्चित, आणि गुंतलो की त्या ठिकाणी आसक्त होत राहणार हेही निश्चित. असं न करणं, देहाला, मनाला, बुद्धीला सत्यत्व न देणं, त्यातून येणाऱ्या अनुभवांमध्ये न अडकणं, का? कारण आपलं स्वरूप त्याहून वेगळं आहे. मी म्हणजे आत्मा आहे या भावामध्ये राहणं म्हणजे सारासार विचार आहे. गंमत अशी की हा विचार वाचून ऐकून ठसत नाही. सद्गुरूंच्या शिवाय हा विचार मुळात अंतःकरणापर्यंत उतरतच नाही. म्हणून समर्थांनी शब्द वापरला संत संगे.
जे त्या अनुभवातून गेलेले आहेत आणि आत्मस्वरूपाकार झालेले आहेत त्यांच्याकडूनच विवेक विचार ऐकावा, तर तो ठसतो आणि तर तो आचरला जातो. जसं स्वतःच्या मनानं घेतलेल्या उपासनेमध्ये आपला मीपणा नकळत का होईना येतो, पण जर आपण श्री महाराजांनी सांगितलं म्हणून नाम घेतोय अशा भावनेनं नाम घेत असू तर आपलं कर्तृत्व उरलं कुठं? श्री महाराजच नाम घेतात, नाम घेववतात, तिथे मग आपल्या अहंकाराला जागाच राहत नाही. तसंच सारासार विचाराच्या बाबतीत आहे. मी आत्मा आहे हे माझं मीच ठरवलं तर माझा मी तिथे राहिला. सद्गुरू जेव्हा सांगतात तत्त्वम असी, तेव्हा ते सद्गुरूंचे शब्द होतात. त्यांचे शब्द म्हणजे त्यांची सत्ता, त्यांचा आदेश, त्यांचा अनुभव आणि त्यांचा उपदेश. मी ब्रह्म आहे, पण हे मी नाही, माझे सद्गुरू मला सांगतात. इथे ती शक्ती आहे. म्हणून सगुणाचा आधार घ्यावा आणि निर्गुण तत्वापर्यंत पोहोचावं. मुळात ते पोहोचावं लागतच नाही. निर्गुण सर्वत्रच आहे, त्या सगुणातही आहे आणि सगुणाच्या बाहेरही आहे. त्यामुळे सगुण भजन करता करता साधक जेव्हा मीला विसरतो तेव्हा निर्गुण तिथे आहेच. जेव्हा मीचा प्रवेश होतो तेव्हा पुन्हा सगुण आहे. मी नाहीसा झाला की निर्गुणच निर्गुण आहे. हे घडू शकतं, पण केवळ आणि केवळ सद्गुरु कृपेनं. सारासार विचारे संत संगे. समर्थ म्हणतायत, आता सो हे बहुत संत संगे कळे नेमस्त, येरवी चित्त दुश्चित्त संशयी पडे. हे सगळं असो, सत्संगतीशिवाय हे कदापि कळणार नाही. आणि जर कळलं नाही तर चित्त हे दुश्चित्तच राहणार, संशयामध्येच अडकत राहणार. आता पुन्हा शिष्यानं आक्षेप घेतला पहा. तव शिष्ये आक्षेपिले, सृष्टी मिथ्या ऐसे कळले, परी हे अवघे नाथिले तरी दिसते का? प्रश्न आहे शिष्याचा की सृष्टी मिथ्या आहे हे कळलं, परंतु हे जर मिथ्या आहे तर मग दृष्टीला दिसतं कसं काय? दृश्य प्रत्यक्ष दिसते म्हणून सत्यची वाटते, यासी काय करावे ते सांगा स्वामी. प्रत्यक्ष दिसतंय दृश्य म्हणून सत्य वाटतंय, तर आता याला काय करू मी, असं कळवळून शिष्य स्वामींना विचारत आहे. याचे प्रत्युत्तर भले पुढिले समासी बोलिले, श्रोता श्रवण केले पाहिजे पुढे. एवं सृष्टी मिथ्या जाण, जाणोनी रक्षावे सगुण, ऐसी हे अनुभवाची खूण अनुभवी जाणती.
तुझ्या या प्रश्नाचं उत्तर पुढल्या समासात देतो असं स्वामी म्हणजे सद्गुरू म्हणाले. पण समासाच्या शेवटी ते काय म्हणाले पहा. एवं सृष्टी मिथ्या जाण जाणोनी रक्षावे सगुण. सृष्टी मिथ्या आहे खरी, पण त्याचं मिथ्यत्व जाणून सगुणाचं भजन करावं. आपण निरूपणाच्या ओघात जो विषय पाहिला तेच इथे सद्गुरूंनी सांगितलं की मिथ्यत्व अंतःकरणामध्ये ओळखून सगुणाला धरावं. आपला देहबुद्धीचा मी घेऊन सगुण भजन करू नये, आत्मबुद्धीनं सगुण भजावं. ऐसी हे अनुभवाची खूण अनुभवी जाणती. ज्यांना अनुभव आहे तेच हे जाणतात की नेमका हा विषय काय आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सृष्टीकथन नाम समास सहावा. श्रीराम. पुढे सगुण भजन समास आहे. शिष्यानं कळवळून जो आत्ता प्रश्न केला त्याच्या उत्तरादाखल समर्थांनी अर्थातच विस्तार केलेला आहे. तो सर्व भाग आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.